आतून सॉफ्ट बाहेरून क्रिस्पी अशी उपवासाची थालीपीठं मी आज इथे बनवणार आहे. बरं, ही थालीपीठं साबुदाण्याची मी इथे बनवणार आहे. बनवायला अगदी सोपी आहेत, झटपट बनवून तयार होणारी आहेत आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. रोज रोज साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूयात. चला तर मग बोलण्यात वेळ वाया न घालवता पटकन आपण आहे ना साबुदाण्याची ही थालीपीठं बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रणिता, PranitasRecipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. सर्वात आधी तर मी इथे साबुदाणे छान भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान टपोरेसे भिजलेले आहेत. एक वाटी साबुदाणे मी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तीन चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घालते आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं. त्यानंतर इथे बारीक चिरलेली एक हिरवी मिरची घेतलेली आहे, आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे मी उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत, ते छान मॅश करून घ्यायचे आहेत. आपण साबुदाणे वडे बनवतो ना त्याच पद्धतीने हे असं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे थालीपीठाचं. पण साबुदाणे वडे तळताना त्याच्यामध्ये तेल राहतं थोडंफार, त्यामुळे मी इथे थालीपीठं बनवते आहे. तेलकट अजिबात होत नाही त्यामुळे. आणि ते छान मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता बटाटी आणि साबुदाणे सगळं मिश्रण मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. थालीपीठं जेवढी बनव बनवायची आहेत ना त्या साईजमध्ये, ओके. आणि इथे मी Butter Paper घेतलेला आहे. बटर पेपरला काय करायचं आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जास्त लागत नाही, अगदी एक दोन बोट बुडवून घ्यायची तेलाचं आणि बटर पेपरला हे तेल चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती थालीपीठं थापून घ्यायची आहेत. जर प्लास्टिक शीट असेल ना तर प्लास्टिक शीटवरती थापलात तरी काहीच हरकत नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे थालीपीठ छान थापून घेतलेलं आहे. साईडच्या कडा जर तुटत असतील ना तर एखादा बटाटा त्यामध्ये ॲड करायचा, म्हणजे बाइंडिंग व्यवस्थित होऊन जाईल, ओके. आता इथे पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने बघा थालीपीठ आपण या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान क्रिस्पी असं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. इथे हे थालीपीठ बनवताना ना फ्राय करताना ना तेलाऐवजी तूपसुद्धा वापरला तरी काहीच हरकत नाही आहे. वरूनसुद्धा मी इथे अर्धा चमचा तेल सोडते आहे. तुपा तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. यात यावर आता झाकण ठेवूयात आणि हे थालीपीठ आपण फ्राय करून घेऊयात. इथे मीडियम गॅसवरती आहे ना दोन मिनटं मी झाकण ठेवून हे एक बाजू याची फ्राय करून घेतलेली आहे आणि आता दुसरी बाजूसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. ते सुद्धा झाकण ठेवूनच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे, नाहीतर वरून सुकलं जातं, ओके.
तर इथे दोन मिनटं बरोबर झालेली आहेत. आपलं हे थालीपीठ बघूयात फ्राय झालेलं आहे का. वाव, क्रिस्पी असं हे थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. आता काढून घेऊयात. अजून एक मी इथे थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा सेम पद्धत वापरूनच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अशी ही उपवासाची थालीपीठं आहेत ना, खूप छान लागतात, टेस्टीच लागतात, आतूनही सॉफ्ट असतात आणि बाहेरून क्रिस्पी. खाताना खूप मजा येते. छान अशी टेस्टी असं काहीतरी वेगळाही नाश्ता आपला उपवासाचा बनवून तयार होतो. रोज आपण उपवासाची खिचडी बनवतो, साबुदाणे वडे बनवतो, त्यापेक्षा वेगळा काहीतरी नाश्ता आणि खूप छान असा बनवून तयार होतो. तर एकादशी असेल, संकष्टीचा उपवास असेल किंवा आता महाशिवरात्रसुद्धा आहे, तर त्या उपवासालासुद्धा अशी ही तुम्ही उपवासाची साबुदाण्याची थालीपीठं बनवू शकता. तर माझ्या पद्धतीने या एकदा ही थालीपीठं बनवून नक्की बघा आणि कशी झाली आहेत मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी आजची जर तुम्हाला आवडली असेल तर प्रणिताज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.